ओबीसीच्या आरक्षणासाठी, बचाव आरक्षणासाठी पाच सात दिवसापासून अ, उपोषण करताय. तब्येत कशी आहे आणि सरकारकडे काय मागणी आहे आणि सरकार नक्कीच अ, याच्यावर विचार करेल का, विश्वास आहे किंवा काय होऊ शकतं?
बघा, आम्ही अठरा तारखेला अतिशय गनिमी काव्याने या ठिकाणी उपोषण केलं. वडीगोद्री ते अंतरवाली सराटी एक किलोमीटरच्या अंतरावरती जवळजवळ पाचशे पोलीस होते. सगळ्यांना चकवा देऊन अवघ्या दहा मिनिटांमध्ये हे नियोजन केलं आणि आम्ही उपोषणाला बसलो. आम्ही सर्व सहा सहकारी आहोत. त्यातले जे आमचे डकणे मामा आहेत त्यांची प्र परिस्थिती अत्यंत खालावल्यामुळं, तब्येत खालावल्यामुळं त्यांना जालन्याला ॲडमिट केलेलं आहे. आता हे सगळं आंदोलन होतं आहे. आम्ही आंदोलनाला का बसलो ह्याचं पहिलं कारण असं आहे की सव्वीस सत्तावीसला महाराष्ट्र शासन विशेष अधिवेशन घेऊन कुठल्याही निजामाचं गॅजेट आहे, साताऱ्याचं गॅजेट आहे, मुंबईचं गॅजेट आहे लागू करण्याच्या प्रयत्नात आहे. तशी घोषणा त्यांनी सतरा डिसेंबरला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी संभाजीनगरमध्ये केली होती. आणि हे उपोषण जे आहे सरकारच्या नाकावर टिचून आणि जरांग्याच्या छाताडावरती बसण्यासाठीच हे उपोषण आहे. तुम्ही भले काउंटर उपोषण म्हटलं तरी चालेल, त्यात काही फरक पडणार नाही. त्याच्यामध्ये एक आहे जो सरकार संबंध जरांगेची मागणी आहे की सरसकट केलं पाहिजे, आरक्षण दिलं पाहिजे, सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण दिलं पाहिजे. हा सगळ्या सोयऱ्यांचा जी आर आहे. ह्या अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग आणि प्रवर्ग यासाठी हा जी आर आहे. याच्यामध्ये जे आहे सरसकट देणार तुम्ही कसं? मग माझा पहिला प्रश्न असा आहे, या देशामध्ये प्रकाश आंबेडकरांची बायको ब्राह्मण आहे, तुम्ही ब्राह्मणाला आरक्षण देणार का? रामदास आठवलेंची बायको ब्राह्मण आहे, तुम्ही त्याला आर त्यांना आरक्षण देणार का? किंवा मी जर एखाद्या परदेशी मुलीशी लग्न केलं तर त्या परदेशा मुलीच्या सगळ्या सगळ्या सोयऱ्यांना तुम्ही आरक्षण देणार का? पण मागायचं तर सरसकट मागायचं. मग आमचा दुसरा प्रश्न असा होता की जरांगेला आरक्षण दिलं नाही का मराठ्यांना? हो, दिलेलं आहे. दहा टक्के आरक्षण दिलं, त्यातलं साडेआठ टक्के आरक्षण हे केवळ एका मराठा समाजानं घेतलेलं आहे, त्याचा फायदा उचललेला आहे. पण पाहिजे तर ओबीसीमधनंच पाहिजे. जरांगेच्या पोटाचं मूळ दुखणं काय माहिती आहे का? स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आमच्या सरपंच होतात, सभापती होतात, जिल्हा परिषदला जातात, नगरपालिका नगर महानगरपालिकेमध्ये जातात, या ठिकाणी प्रतिनिधित्व करतात. उद्या हे आमदारकीचे दावेदार होतात. म्हणून जरांगेला आणि स्थानिक स्वराज्य संस्था ही नेतृत्वाची कार्यशाळा आहे. ओबीसीचं नेतृत्व स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये संपवायचं आणि हे जर संपलं तर उद्याच्याला हे मागणं आमदारकी खासदारचे तिकीट मागणार आहेत. एक नंबर दोन, उद्या जर मंडल आयोगाची लागणी मागणी शंभर टक्के अंमलबजावणी झाली, जसं आमच्या एस सी आणि एस टी बांधवाला विधानसभेचे आणि लोकसभेचे आरक्षण मतदारसंघ आहेत, तसं उद्या जर ओबीसीचे आरक्षण मतदारसंघ पडले तर दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी जवळजवळ दीडशे आमदार ओबीसीचे निवडून येतील ना आरक्षण मतदारसंघातनं. त्यामुळे हे आमदार खासदारांचे निवडून नाही आले पाहिजेत, त्यांचा सरपंच झाला नाही पाहिजे, हे त्याच्या मागचं मूळ कारण आहे. एक नंबर दोन, की परवाच्या दिवशी कळंब तालुक्यामध्ये चौधरी सुमन चौधरी नावाच्या महिलेनं गावामध्ये एकाच प्रमाणपत्र काढलं कुणबीचं, आणि ते एका कुणबीच्या एका प्रमाणपत्रावरती ती महिला सरपंच झाली. म्हणजे त्या गावामधला माळी, साळी, हाटकर, धनगर, वंजारा, बंजारा, लोहार, सुतार, वडार, कुंभार हे जे अठरा लुदार बारा बलुतेदार आहेत त्यांचं प्रतिनिधित्व संपलं ना.
हे राजकारणामध्ये संपवत आहेत, नोकरीमध्ये हेच होत आहे, शिक्षणामध्ये पण हेच होत आहे. आमच्या मागण्या अशा आहेत की स सगळ्या सोयऱ्याचा तुम्ही जो अध्यादेश काढण्याचा प्रयत्न करता तो एक तर रद्द करा, तो रद्द करावाच लागेल सरकारला आणि सरकारच्या बापाला रद्द करावा लागेल. एक ज्या कुणबी नोंदी तुम्ही सत्तावन्न लाख दिलेल्या आहेत मागच्या एक वर्षभरामध्ये, त्या बाबतीमध्ये आम्ही हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. त्याचे ॲडव्होकेट मंगेश ससाणे त्याची प त्याची पूर्ण केस लढवत आहे, त्यांची वैयक्तिक आहे आणि वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमात माध्यमातून आपण ती याचिका दाखल केलेली आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो सगळा जो वित्त जातीवाद यांनी जो पेरलेला आहे, यांनी दहशत निर्माण केलेली आहे की जरांगे आंतरवाली म्हणजे आमच्या बापाची आहे, एकशे सदोतीस गाव आमच्या बापाचे आहेत, गोदापट्टा आमच्या बापाचा आहे, महाराष्ट्र कुणाच्या बापाचा नाही, महाराष्ट्रामध्ये सर्व लोक राहतात, हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा आहे. यासाठी आम्ही आंदोलन जे आहे आमच्या ओबीसीला न्याय मिळाला पाहिजे, आम्हाला हक्क अधिकार मिळाला पाहिजे. आम्ही तुमचं मागत नाहीत पण आमच्या ताटातला अबाधित राहिला पाहिजे, यासाठीच हे आंदोलन आहे.
ते तुम्हाला जरांगेचं मास्टर माइंड कोणी आहे, राजकीय मास्टर माइंड तुम्हाला काय वाटतं?
माझं वैयक्तिक मत असं आहे की जरांगेचा मास्टर माइंड हे शरद पवार आहेत, एकनाथ शिंदे आहेत, सत्तेमधले सगळे मराठी आहेत, विरोधी पक्षातले सगळे मराठी आहेत, उद्योगपतीमधले सगळे मराठी आहेत, शासन प्रशासनामध्ये सगळे मराठी आहेत, त्याचं मास्टर माइंड.